हे सर्व पाप आणि या पापाचे वाटेकरू त्यावेळेचे तत्कालीन महोदय आहेत, एवढंच मी आपल्याला सांगतो.
मोजे बोडरे आणि शिवापूर या ठिकाणी जो सोलर प्रकल्प कार्यान्वित आहे त्याच्या बाबतीत बऱ्याच लोकांना ज्ञात आहे की त्या जेवढ्या परिसरामध्ये तो प्रकल्प आहे, जिथं नुकताच आता साहेबांनी एकोणीसशे बहात्तरचा दाखला देत वनचराईसाठी कायदेशीर अट घातली, परंतु मला या निमित्ताने प्रादेशिक आणि वन्यजीव वन्यजीव विभागाला हा प्रश्न विचारायचा आहे की औट्रम घाटाच्या पायथ्यापासून तर सुमारे रांजणगावपर्यंत सुमारे बाराशे साडेबाराशे एकर, त्यापैकी आताच मागे माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी पण स्पष्ट केलंय की पर्यावरण झोनमध्ये कुठले प्रकल्प उभारता येत नाही. त्या ठिकाणी मग फॉरेस्ट फॉरेस्टवाल्यांनी कशा पद्धतीने त्यांना काय सहकार्य केलं हा एक प्रश्न आहे. ठीक आहे, तो प्रश्न फार गंभीर स्वरूपाचा असेल.
दोन मिनिटं थांब थांब. भीमराव, एकेका प्रश्नाची उत्तर तुम्ही घ्या.
दादा माझे दोनच प्रश्न आहे या ठिकाणी.
नाही, ह्या प्रश्न, पहिला प्रश्न तुमचा काय आहे की फॉरेस्ट किंवा इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये सोलरचा प्रकल्प कसा उभा केला, हा प्रश्न आहे तुमचा.
माझा पहिला प्रश्न दादा, माझा दोन प्रश्न दादा, माझे दोन्ही प्रश्न मी या ठिकाणी सांगून देतो.
हा,
माझा पहिला प्रश्न तो आहे की ठीक आहे, पर्यावरण झोनमध्ये यांनी कसं केलं, संबंधित विभाग त्याचं उत्तर देईल आणि ते उत्तर देण्या अगोदर माननीय जिल्हाधिकारी साहेबांकडे त्या सगळ्या अहवालामध्ये सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या आहेत.
तू फक्त प्रश्न विचार.
दुसरा दादा दुसरा प्रश्न आहे की त्या ठिकाणी रात्रीचं या सोलर कंपनीच्या गेटजवळ म्हणजे अलीकडे रस्त्याला लागूनच एक मोठा असा दिवा लावलेला आहे, मोठा दिवा जो रात्रभर असा फिरतो, त्याच्यामुळे अगदी वन्यजीवां वन्यजीवांना सुद्धा त्याचा त्रास आहे.
हा, दिवा, हो हो.
रात्री बेरात्री डुक्कर असतील, बिबटे असतील, त्याच्यामुळे तो त्रास होतो दादा.
तुला त्या लाईटचा प्रॉब्लेम काय आहे?
तर ही जी काही परवानगी या कंपन्यांना देण्यात आली आहे ती कुठेतरी फॉरेस्ट कायद्यामध्ये बसते का, हा माझा प्रश्न आहे.
बघा, ह्या फॉरेस्टच्या विषयावर मी कधीही सार्वत्रिक आजपर्यंत बोललो नाही. मी त्याची वस्तुस्थिती तुला सांगतो. फॉरेस्टच्या जमिनी त्या लोकांकडून दलालांनी कमी पैशांमध्ये घेतल्यात, त्यावेळेस तिथं काही होत नव्हतं. त्या जमिनी ह्या क्लास टू म्हणजे इनाम वर्ग दोनच्या जमिनी होत्या.
बरोबर.
इनाम वर्ग दोनची जमिनी जमीन ही जर शेती प्रयोजनासाठी जर करायची असेल तर त्याला जिल्हाधिकारी पन्नास टक्के नजराणा भरून त्याला परवानगी देत होते.
बरोबर.
पण उद्योग विभागाचा एक जी आर आहे, क्लास टू लँड इनाम वर्ग दोनची जमीन ही बोनाफाईड इंडस्ट्रियल यूजसाठी घ्यायची असेल तर त्याला दोन टक्के नजराणा भरून ती जमीन देता येते.
बरोबर.
त्याचा आधार घेऊन मी आमदार नसताना ह्या सोलर कंपन्यांनी दोन टक्के नजराणा भरून त्या त्या जमिनी ह्या इंडस्ट्रियल यूजसाठी घेतल्या.
एक. नंबर दोन, त्यांनी रजिस्टर डॉक्युमेंट्स नोंदवल्यामुळे ते कायदेशीर बाबी तिथं तयार झाल्यात. रजिस्टर डॉक्युमेंट्स खरेदी खत जर रजिस्टर ऑफिसमध्ये नोंदवलं गेलं तर त्या दिवाणी स्वरूपाचं ते ज्युडिशियल अधिकारामध्ये येतं, त्यामध्ये महसूल विभाग त्याच्यामध्ये फार काही करू शकत नव्हतं. ही वस्तुस्थिती आहे. जर तुमचा अज्ञानाचा जर गैरफायदा घेऊन काही झाला आहे तर त्याच्या तक्रारीच्या अनुषंगाने आपण चौकशी समिती गठीत करावी असं मी वरती बोललो होतो.
बरोबर
नंबर दोन, काही लोक मयत आहेत आणि मयत असताना त्या लोकांच्या जमिनी खरेदी झाल्या आहेत. हा चारशे वीस एकशे वीस ब कलमा अंतर्गत गुन्हे दाखल करावे अशा सूचना दिल्या होत्या. यामध्ये तो व्यक्ती मयत असताना त्या कंपन्यांचं म्हणणं होतं की आम्हाला माहिती नाही. दलाल लोकांनी समजा त्याच व्यक्तीचं आधार कार्ड वापरून किंवा आधार कार्ड बनवून हा व्यक्ती तोच आहे असं खोटं भासवून त्या जमिनी खरेदी करून दिल्या आहेत. यामध्ये त्याची सविस्तर चौकशी केल्यानंतर काही प्रकरणं पोलिसांनी गुन्हे दाखल केले, चार्जशीट फ्रेम झालेत, त्यामध्ये ते आता न्यायालयात चालले आहेत. नंबर तीन, आर आर व्हॅल्यूपेक्षा कमी त्याला कन्सिडरेशन द्यायला नको होतं, हा एक महत्वाचा मुद्दा यामध्ये अधोरेखित होतोय.
बरोबर.
मी याच्यावर एकदा बैठक घेऊन मागे याच्यामध्ये इन्कम टॅक्स ऍक्ट मध्ये तरतुदी आहेत. आयदर एखादी जर वस्तू जिची व्हॅल्यू म्हणजे आर आर व्हॅल्यू म्हणजे गव्हर्नमेंटचा दर हा जर एकरी किंवा हेक्टरी जर चार लाख रुपये असेल तर चार लाख रुपये कमीत कमी त्याच्या खात्यामध्ये जमा झाले पाहिजे.
बरोबर.
आणि जर जमा झाले नसतील तर त्या कंपनीला त्याच्यावर इन्कम टॅक्स म्हणजे गिफ्ट की बाबा ह्या वस्तू चार लाख रुपयाचे असताना दोन लाख रुपये त्यांना खरेदी मिळाल्यात म्हणून दोन लाखावर त्यांना टॅक्स त्यांनी भरावा, आयदर त्या शेतकऱ्यांना पैसे द्यावे, असं आता एक हे सगळे लिगल कॉन्सिक्वेन्सेस आहेत. यामध्ये नुसतं लढायचं म्हणून लढून चालणार नाही. मी आता प्रांत साहेबांना तीनदा त्याच्यावर बैठका झाल्यात, फर्मी, जेबीएम आणि जय भारत मारुती आणि एक वेल्सपन विनीत मित्तलची एक कंपनी कोणी.
जेबीएम जेबीएम
मी तुम्हाला शपथपूर्वक सांगतो, या सोलर कंपन्यांमध्ये शेतकऱ्यांच्या टाळूवरचं लोणी खाणाऱ्यांची अवलाद मंगेश चव्हाणची नाही.
बिलकुल सर,
या सोलर कंपन्यांमध्ये त्या मालकांना मी कधीही पाठ मागे घातलं किंवा अधिकारी इथं साक्षीला आहेत, मागच्या अधिकाऱ्यांना विचारा, सोलर कंपन्यांना मदत करा मी असं सांगितलं नाही. शेतकऱ्यांवर जे तीनशे पंच्याण्णव, तीनशे एकोणऐंशी, तीनशे तेवीस, तीनशे चोवीस सेक्शन खाली आयपीसी खाली जे गुन्हे दाखल झालेत ते बी समरी करण्यासाठी मी पोलीस प्रशासनाला वारंवार सांगितलं आहे.
बरोबर.
त्या महिलांवर दरोड्याचे गुन्हे दाखल तुम्ही केलेत, हे चूक केली आहे.
मी स्वतः साक्षीदार साहेब या गोष्टीचा.
हा, यामध्ये ते गिरीश महाजन साहेब असतील किंवा सगळ्यांना तुम्ही मागे जो जामनेरला कार्यक्रम झाला त्यामध्ये मी त्याचा कायदेशीर पाठपुरावा केला.
या अनुषंगाने ज्या महिलांवर तीनशे पंच्याण्णव सारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले आहेत ते तुम्हाला बी समरी एकशे एकोणसत्तर कायद्यान्वये तुम्हाला बी समरी करून द्यायचं माझं मत. आणि पोलीस प्रशासनाचं जर आता लोक नाही आहेत पण आम्ही ते करून देऊ. नंबर दोन, तुम्हाला शेतकऱ्यांना जी फसवणूक झाली कमी पैशांमध्ये त्यामध्ये काही दलाल लोक आहेत, काही एजंट लोक आहेत.
बरोबर, हो,
यामध्ये जर आपण कायदेशीर सार्वजनिक, आता मला ते कागद माझ्या डोळ्यासमोर नाही आहेत, काही लोकांना ते मान्य आहे, ठराविक काही लोकांची फसवणूक झाली आहे, त्याला वाढीव मोबदला देण्यासंदर्भात कंपनीला मी एकदा सांगतो. पण आता एकदा रजिस्टर डॉक्युमेंट्स नोंदवल्यानंतर वाढीव मोबदला मागण्याची तरतूद कायद्यात नाही. ऑफ the record आपण त्यांना सांगू की बाबा तुम्ही हे आर आर व्हॅल्यूपेक्षा कमी पैसे दिले आहेत, जर तुम्ही यांना पैसे दिले नाही तर मी इन्कम टॅक्स आणि ईडी यांना तक्रारी केल्या तर तुम्हाला पॅनल्टी ही दोनशे टक्क्याची तरतूद आहे, ते पैसे तिथं भरण्यापेक्षा या शेतकऱ्यांना द्या असं सांगावं, अशा विचारा अंती मी आलेलो आहे.
बरोबर
पुढच्या काळात सोलरच्या प्रकरणाच्या अनुषंगाने मी सविस्तर पुन्हा बैठक घेतो. दोन बैठका झाल्यात, एका बैठकीला ते लोक नव्हते, मागच्या आठवड्याच्या बैठकीला मी मुंबईला बैठकीला होतो म्हणून येऊ शकलो नाही. पुढच्या बैठकीला मी पुन्हा हजर राहतो. सोलर कंपन्या जिथं चुकीच्या असतील त्यांना पाठीशी घालणार नाही, बंजारा समाजावर अन्याय होणार नाही, एवढंच तुम्हाला सांगतो.
बरोबर सर.
दादा, अ, जो बोडरे शिवापूरचा जो प्रश्न आहे सोलर प- प्रकरण पीडित शेतकऱ्यांचा, त्याविषयी भरपूर काही म्हणजे अ, समाजामध्ये चर्चा चालू आहे आमच्या बंजारा समाजामध्ये की यात नेमका आमदार आहेत की खासदार आहेत, तर त्याबद्दल तुम्ही दोन शब्द काहीतरी बोलावं.
साधी गोष्ट आहे, त्या प्रकरणाच्या जमिनी खरेदी कधी झाल्यात? चाळीसगावमध्ये सन्माननीय त्यावेळेचे तत्कालीन आमदार आणि आताचे खासदार ज्यांनी राजीनामा दिला, ते आमदार असताना त्यांच्याच कार्यकाळात तो सोलर प्रकल्प उभा राहिला, त्यांच्याच कार्यकाळात त्या कवडीमोल भावात जमिनी विकल्या गेल्या, त्यांनीच त्या सोलर कंपनींना सगळं अभय दिलं, त्यांनीच उपद्व्याप सगळे केले, त्यांनी त्यावेळेस अक्षरशः शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलं. पहिला मुद्दा त्यांनी उत्तर दिलं पाहिजे. मी आमदार झालो त्या दिवशी माझ्या हातात काही नव्हतं, सगळा प्रकल्प उभा राहून गेला. उलट त्या सोलर पीडितांमागे मी कायम त्यांच्या पाठीमागे राहिलो. मी प्रशासनाला पत्र दिले आहेत, चौकशांचे पत्र दिले आहेत, बैठका लावण्यासाठी तीनदा बैठका त्या कंपन्यांचे मालक इथं पोहोचत नाही. एखाद्या लोकप्रतिनिधीच्या कार्यकाळात हजार एकरमध्ये प्रकल्प उभा राहतो आणि त्यावेळच्या लोकप्रतिनिधी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट नसेल असं होऊच शकत नाही. बंजारा समाज हा भोळा बाबडा समाज आहे, त्यातल्या काही लोकांना हाताशी घेऊन ते आता वेगळं चित्र निर्माण करण्याचा प्रयत्नही करू शकता, पण हे सर्व पाप आणि या पापाचे वाटेकरू त्यावेळचे तत्कालीन महोदय आहेत, एवढंच मी आपल्याला सांगतो.
आता सध्या तुम्ही या गोष्टीवर फ- तुमची जे काही बोलणं आहे ते तुम्ही सांगितलं, सकाळी जसं तुम्हाला मी एक कॉल केला, तुम्ही एका कॉलमध्ये मला सांगितलं की तुम्ही या, मी तुम्हाला जे काही माझं प्रतिक्रिया असेल मी देतो. पण त्यांना मी स्वतःहून पत्रकार म्हणून सात कॉल केले, एकाही कॉलचा मला त्यांनी उत्तर दिलेलं नाही.
तुम्ही त्यांचं असं आहे की ते सोयीस्करपणे गोष्टी टाळतात. सोलर या विषयावर ते बोलायला तयार नाही आहेत, ते कत्तलखाना या विषयावर बोलायला तयार नाही आहेत, त्यांनी नोकर भरतीचे पैसे घेतले त्या विषयावर बोलायला तयार नाही आहेत. असे त्यांचे अनेक विषय आहे. योग्य वेळ येऊ द्या, मी पुराव्यानिशी तुम्हाला देईल. सोलर कंपनीच्या लोकांसोबत त्यांनी काय सिंडिकेट केलं, काय केलं, तुम्ही त्यांना विचारा की आपला यामध्ये इन्व्हॉल्वमेंट होती किंवा नाही. योग्य वेळ आल्यावर मी उत्तर देईल.